सुटला.
सुटला. गाडी क्रमांक 36 सुटला या मैदानातला आणि 36 मध्ये लढत चालू आहे. 9 गाड्या पळतायत आणि 9 गाड्या लढत चालू आहे, चुरत चालू आहे, कारण हा 8 पायाचा माळा आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गाडी क्रमांक 36 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी जय भावने प्रसन्न शिवशंभू प्रसन्न सरपंच अण्णा सेठ घाडगे 5 वर. या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसल्या चित्र्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच अण्णा सेठ घाडगे पाचवड, पोपट सेठ मधने कोरेगाव यांच्या जलवाची गाडी सेमीला पात्र. 37 लावून घ्या. एक वरती पैलवान रघु काळे गलास पक्षा ग्रुप कनेर, 2 वरती स्वरा विजय मध्ये बंडगर खोरी फलटण, 3 वरती ज्योतिर्मय प्रसन्न श्रीराम अर्थ मुव्हर्स अँड सप्लायर्स कैलासवासी प्रदीप नाना निगडे गुळुंचे, 4 वरती गुरुदेव दत्त.